आपण काय ठेवलेलं आहे? खोडा पार्टी. तर या खोडा पार्टीचा पराभव करण्यासाठी आणि आशुतोष दादांच्या पॅनलचा विजय निश्चित करण्यासाठी आम्हाला साथ द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kopargaon आणि जय राष्ट्रवादी.
मी मान्यवरांना विनंती करते त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावे. अ, हा.
माफ करा आशुतोष दादा, काकासाहेब, तुम्ही प्लीज इथेच स्टेजवरच थांबा. तर मंडळी, नॅशनल क्रश, हिंदी आणि मराठी चित्रपट अभिनेत्री, तारे जमी पर, शोर इन the city, जवान, आमिर खान, शाहरुख खान यांच्याबरोबर हरहुन्नरी काम करणारी आपली अभिनेत्री, हिंदी नाटक आणि चित्रपटात आपला एक वेगळा ठसा उमटवणारी आपली सर्वांची मराठी मुलगी, नॅशनल क्रश गिरिजा ओक. टाळ्यांनी स्वागत करूयात. बरं, मला कळतंय की थंडी जरा वाढत चाललीये, पण अजून पुढे खूप छान छान कार्यक्रम बाकी आहेत बरं का. गाणी आहेत, स्किट्स आहेत आणि आपल्या सगळ्यांचा लाडका सागर कारंडे सुद्धा येणार आहे. सो थोडासा दम धरा. हाय.
हॅलो, मी आता बोलायचंय का?
हो.
नमस्कार कोपरगावकर. दमलात वाटतं? नाही नाही, फक्त बायकांचा आवाज येतोय. नमस्कार माझ्या बंधूंनो. बंधूंनो म्हटल्यामुळे रागवलेत असं आशुतोष दादांचं म्हणणं आहे, असं आहे का?
हे सगळं ती बोलणार आहे. हो, चल.
मग भगिनींच्या यजमानांनो, आता भगिनी म्हटलं की काय भाऊजींनो? मी पहिल्यांदाच कोपरगावला आले, अगदी आत्ताच पोचले आणि लगेच निघावं लागणार आहे, पण माझी खूप इच्छा होती इथे राहून जरा गाव पाहावं, आसपासचा परिसर पाहावा. आता तुम्ही इतक्या संख्येने इथे उपस्थित आहात, त्याच्यामुळे विजय निश्चित आहे. ते झालं की परत येतेच, हो की नाही? बहुतेक सगळ्या महिलांनाच रस आहे मला भेटण्यात, माझ्या इथे येण्यात. सगळे पुरुष एकदम शांतपणे बसलेत. Good, thank you. एरवी पुरुषांचा आवाज मोठा असतो, महिलांचा थोडा कमी असतो, असं असं होतं ना? आज असं नाहीये. कोपरगावला असं नाहीये का? नाही, घरात त्यांचा मोठा असतो असं काकासाहेब म्हणतात. पण खरंच मनापासून आभार इथे मला आमंत्रित केल्याबद्दल. नवीन ठिकाणी येणं, नवीन प्रेक्षकांना भेटू शकणं, ह्या गोष्टी मला खरंच मनापासून आवडतात. भरभरून प्रेम लोकांचं जाणवतं आणि वेगवेगळ्या लोकांशी गप्पा मारता येतात. आणि आम्हाला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं ना की सहसा आपण कुठल्या कार्यक्रमाला जातोय, तिथे कोण आयोजक आहेत, ह्यांची थोडीफार माहिती मिळते. म्हणजे आपण जरा वाचून त्यांच्याबद्दल थोडी माहिती घेऊन मग यावं असा हेतू असावा त्याचा.
तर मला आजच्या दोन आयोजकांची माहिती जेव्हा मिळाली आणि ती मी जेव्हा वाचली तेव्हा मला खरंच कौतुक वाटलं, आश्चर्य वाटलं. त्यांनी केलेल्या सगळ्या कामाचा आढावा मला पाठवण्यात आला होता आणि ते सगळं वाचून मला खरंच खूप छान वाटलं. बऱ्याचदा यायचं म्हणून कार्यक्रमाला अनेक लोक येतात, पण आज मला ह्या कार्यक्रमाला येऊन ह्याचा आनंद होतोय की खरं काम करणाऱ्या लोकांसाठी चार गोष्टी करू पाहणाऱ्या अशी वृत्ती ठेवणाऱ्या दोन व्यक्तींच्या कार्यक्रमाला मी इथे उपस्थित आहे. या दोघांनीही तुमच्यासाठी काय काय केलंय ह्याचा काही पाढा वाचून दाखवायला नको, पण मला मिळालेल्या माहितीपैकी काही गोष्टी मी वाचत असताना सुजय जगताप आपले सहकारी माझ्या बरोबर गाडीत मला इथेपर्यंत गाईड करत होते आणि सहसा सहकाऱ्यांना असं विचारलं की सांगा बरं आतल्या गोष्टी, की आसपास कोणी बाकीचं बघणारं नसलं तर ते खरं बोलायला लागतात, नाही का? असं होतं की नेतृत्व करणारे इतर सगळे सहकारी आसपास नाहीये, कॅमेरा नाहीये, कुठल्याही गोष्टीचा कॉन्शियसनेस नाहीये, त्याच्यामुळे खरं बोलतात. तर सुजय जगताप इतकं भरभरून बोलले दोघांबद्दलही आणि इतकं चांगलं बोलले. मला वाटतं हा पुरावा आहे या गोष्टीचा, जेव्हा तुमचे सहकारी, तुमचे अनुयायी, तुमच्या गटात काम करणारी लोक, कार्यकर्ते हे सगळे जेव्हा तुमचा सन्मान तुमच्या अपरोक्ष पण करतात तेव्हा तो खरा विजय असतो एखाद्या नेतृत्व करणाऱ्याचा. आणि मला वाटतं तो विजय आहे आशुतोष दादांचा, काकांचा सुद्धा. आणि मला मिळालेल्या माहितीपैकी काही गोष्टी मला असं कळलंय की कोरोनाच्या काळात पाचशे बेडचं जम्बो कोविड सेंटर उभारण्यात आलं. तसंच एस एस जी एम महाविद्यालयात शंभर ऑक्सिजन बेड्स तयार करण्यात आले, त्याचं एक केंद्र तयार करण्यात आलं. ग्रामीण रुग्णालयात तीस I C you beds तयार करण्यात आले. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, तेही मला जगतापच सांगत होते, इथल्या मी म्हणत होते इथलं मेजर इन्कम सोर्स काय आहे, शेती आहे का, मग कुठलं पीक घेता, मग ऊस घेतो, मग ऊसाला पाणी लागतं, पाण्याचा प्रश्न आहे, अशा सगळ्या गप्पा सुरू होत्या. आणि मला त्यांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा प्रश्न होता kopargaonचा. आणि तेवीस दिवसांआड एकदा पाणी यायचं आणि चाळीस वर्षांपासनचा हा प्रॉब्लेम चार वर्षात सोडवणारा हा माणूस इथे उभा आहे. आणि पाण्याचा प्रश्न म्हटलं ना की मला दिलेल्या माहितीमध्ये असं लिहिलं होतं त्या एका पॅराग्राफमध्ये की पाण्याचा प्रश्न म्हटला की मग महिलां महिलांना ते कठीण होतं आणि एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं असं माझ्यासाठी लिहिलं होतं. तर मी असाच विचार करता करता म्हणाले पुरुषांना पण पाण्याची गरज असते, पण माझ्या लक्षात आलं हा मुद्दा महत्वाचा का आहे, कारण पाण्याचा प्रश्न पडला की तो प्रश्न सगळ्यांना पडतो, पण त्याचं उत्तर बायका देतात, कारण घड्या घडे डोक्यावरती त्या उचलतात.
तर हंडा उचलणाऱ्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा उतरवणे हे खरं सोल्युशन आहे. कारण प्रश्न सगळ्यांना पडतो, उत्तर बायकांना द्यावं लागतं. तर ते मला खूप महत्वाचं वाटलं एक स्त्री म्हणून. पाणी यासारखी बेसिक गरजेची गोष्ट आपल्याला आयुष्यात मिळवण्यासाठी दिवस रात्र मैलोनमैल चालणे, त्याच्यासाठी कष्ट करणे, ओझं उचलणे हे कुठल्याही व्यक्तीसाठी योग्य नाही. स्त्रियांसाठी तर मला विशेष अजून काळजी वाटते, मी स्त्री असल्यामुळे. तर ह्याबद्दल मला आशुतोष दादांचे आभार मानावेसे वाटतात. हा प्रश्न आता चार दिवसांआडवर आलाय, तो एका दिवसावर येईल आणि ह्यासाठीच आज आपण इथे सगळे जमलो आहोत. नेतृत्व जेव्हा एका विचाराचं असतं ना, वरपासून खालपर्यंत, तेव्हा प्रश्न लवकर सुटतात. आपल्याला आता हे माहिती आहे की आशुतोष दादांचं समर्थन आहे काका कोयटे ह्यांना, त्यामुळे एका विचारसरणीचे लोक सगळ्या वेगवेगळ्या पदांवर आले ना की प्रश्नांचा मार्ग मोकळा होतो. आणि काकांबद्दल सुद्धा मला माहिती मिळाली आहे, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पाण्यात प्यायच्या पाण्याची सोय करणे, त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना मोफत एस टीचा पास देणे, करोनाच्या काळात त्यांनी गरजवंतांना दोन वेळचं जेवण उपलब्ध करून दिलं, रक्तदान शिबिरं, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिरं, गोदावरी नदी स्वच्छतेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. आणि अशी खूप मोठी लिस्ट आहे. आता मला तुम्हाला वेगळं सांगायला नको, हे तुमचे प्रतिनिधी आहेत, तुमच्या गावातले आहेत, तुमचे आपले आहेत, तुम्हाला माहिती आहे ते काय करतात. मला खरंच खूप आनंद आहे की आज मी खरं काम करणाऱ्या लोकांच्या मध्ये उपस्थित आहे आणि त्यांच्याबद्दल मी बोलतेय. कारण बऱ्याचदा अशी संधी मिळते की आम्हाला ठिकठिकाणी जाऊन बोलावं लागतं आणि बऱ्याचदा ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी खऱ्याही नसतात, पण त्या हसतमुखाने बोलाव्या लागतात कारण ते आमचं काम आहे. पण ह्याच्या मागे तथ्य असलं, सत्य असलं की ते बोलताना विशेष भारी वाटतं. तर तसं आज मला वाटतंय. खूप तुम्हाला तुमच्याच लोकांचा पाढा मी वाचून दाखवत नाही, तुम्हाला ते नीट माहिती आहेत, त्यांना तुमचा पाठिंबा आहे हे मला दिसतंच आहे. तसाच पाठिंबा राहू द्या. आम्हा कलाकारांवर, आमच्या कलेवर तुम्ही जसं प्रेम करता तसंच लोकप्रतिनिधींवर पण करा, तेही तुमच्यासाठी काम करतायत. मनोरंजन आणि सामाजिक कार्य या दोन्ही गोष्टी माणसाच्या आयुष्यात एकत्र असल्या की जीवन जरा सुकर होतं. प्रश्न सुटत नाहीत सगळे पटकन, पण नेतृत्व चांगलं असलं की किम किमान एवढं तरी माहीत असतं, दिलासा असतो की आपण चांगल्या गोष्टींकडे वाटचाल करतोय आणि ती वाटचाल सुखकर होण्यासाठी सोबत मनोरंजन आहे. म्हणून आम्ही आहोत आणि म्हणून हे आहेत. आज इथे येऊन खरंच खूप बरं वाटलं, तुम्हा सगळ्यांना बघून का होईना खूप बरं वाटलं. पुढच्या वेळेला आशा अशी आहे की भेटता येईल. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि स्वतःची काळजी घ्या आणि छान राहा. Thank you.
Thank you very much madam. खरं तर आपल्यासारख्या नॅशनल आयडेंटिफाईड पर्सनॅलिटीने आदरणीय दादा आणि काकांचा हा शाब्दिक सन्मान करावा आणि हा संपूर्ण कोपरगावकरांचा सन्मान या निमित्ताने आम्ही मानतो, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांना विनंती करतो आपण या जनसमुदायास संबोधित करावं.
kopargaon नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित हा कार्यक्रम, या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व कलाकार, नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकाजी कुईटे, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मला कल्पना आहे आपण सर्वजण कार्यक्रम बघण्यासाठी जास्त उत्सुक आहात, म्हणून जास्तीचा वेळ आपल्या सर्वांचा घेणार नाही. एवढीच विनंती करेल का आपण सर्वांनी मला दोन हजार चोवीसच्या गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला आमदार म्हणून दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिलेली आहे आणि त्या टर्मचे चार वर्ष अजून बाकी आहे. मी माझी जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. जो काही निधी आपल्या kopargaon शहरासाठी त्या ठिकाणी लागतो तो निश्चितपणाने मी राज्य शासनाकडनं मंजूर करून आणणार आहे. परंतु मी आणलेला निधी प्रामाणिकपणे आपल्या kopargaon शहरासाठी खर्च जर करायचा असेल, नियोजनबद्ध खर्च करायचा असेल तर त्या ठिकाणी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक असणं फार गरजेचं आहे. कारण आपण इतिहास पाहिलेला आहे. इतिहास असा आहे का आपल्या विरोधकांनी कायम आपल्या चांगल्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे. कोर्टात असेल, सभागृहामध्ये असेल, कायम विरोधी ठराव करायचे आणि त्यांना आपल्या कामाशी कुठलंही घेणं देणं नाही. आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे, मी काही ही सत्ता दुसऱ्या कुठल्याही कामासाठी त्या ठिकाणी अपेक्षित नाही, फक्त आणि फक्त आपले कामं, आपल्या अडचणी त्या ठिकाणी दूर व्हाव्यात आणि म्हणून ही सत्ता एका बाजूनी त्या ठिकाणी असली पाहिजे, एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने सर्व कलाकारांचे मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
हॅलो, या संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदन करणाऱ्या अपूर्वा गोरे मॅडम यांचा सत्कार आदरणीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. दादा आणि काका आपण त्यांचा सन्मान या निमित्ताने करावा. यानंतर या ठिकाणी जो म्युझिक अरेंजमेंट आहे ही चला हवा येऊ द्या आणि हास्य जत्रा यासारख्या लोकप्रिय कार्यक्रमांसाठी ज्यांची म्युझिक अरेंजमेंट असते ते शैलेश पाटोळे या ठिकाणी आहेत, त्यांचा देखील सन्मान आदरणीय दादांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
खरं तर हे सर्व कलाकार आपल्या Kopargaonमध्ये या भूमीमध्ये आज त्यांची सेवा देत आहे, त्याबद्दल या सर्व कलाकारांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत आणि सन्मान करावा. धन्यवाद. दरम्यान या मंचावर.
वा.